ब्लॉक करते मी या काकांना आता दहा दिवसापूर्वी संजीवने दूध दिलं होतं बरं का आणि त्यांना भरपूर त्रास होते तर आता दहा दिवसामध्ये त्यांना भरपूर रिझल्ट भेटलेलं आहे की ते त्याने तोंडाने जाय का सांगा बाबा माझं नाव सुभाष दादा माहीत मी दुर्यात राहतो मला त्रास होता रात्री झोप न येत होती मानपाट दुखत होते मी हातपाय दुखत होते मी दवा पिल्यापासून मला झोप पण लागतं आणि मानपाठ तू बंद झालं आणि आता मला आराम आहे दहा बारा दिवसात आणि दवा पिल्यापासून मला काहीतरी आराम आहे की चांगली दवा आहे याच्याने गुणगारी आहे आणि तुम्ही पण घ्या व्यवस्थित